जर तुम्ही वनरक्षक भरतीची तयारी करत असाल तर मागील प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण करणे खूप महत्त्वाचे आहे. हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? तर मी चॅनलवर एक पोल टाकला होता, त्यामध्ये मागील प्रश्नपत्रिकेच्या विश्लेषणासाठी जास्त वोट आलेले आहेत. तर आज आपण त्यावर व्हिडिओ पाहणार आहोत. जर तुम्ही वनरक्षक भरतीची तयारी करत असाल तर मागील प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण करणे खूप महत्त्वाचे आहे. आज आपण मागील प्रश्नपत्रिकेतील वीस निवडक प्रश्न घेणार आहोत आणि त्यांचे सखोल विश्लेषण देखील पाहणार आहोत. आणि हे प्रश्न वारंवार विचारले जातात आणि फ्युचरमध्ये हे विचारू देखील शकतात. चला तर आता आपण बुद्धिमत्तेचे पाच प्रश्न पाहणार आहोत. पहिला प्रश्न हा दिशाज्ञानवर आहे. पी आणि क्यू हे एकाच बिंदूपासून सुरुवात करतात आणि पी हा उत्तरेला वीस मीटर चालतो, नंतर तो पश्चिमेला वळतो आणि चाळीस मीटर चालतो, नंतर तो त्याच्या उजवीकडे वळतो. म्हणजे त्याचे तोंड आता ह्या साईडला आहे, तर त्याची उजवी साईड कुठली येणार, उजवीकडे वळतो आणि तो पंचवीस मीटर चालतो. आणि त्याचवेळी क्यू हा उत्तरेकडे पंचेचाळीस मीटर चालतो. तर त्यांनी प्रश्न काय विचारलाय, पीच्या पीच्या स्थानाच्या संदर्भात क्यू आता कुठे आहे? तर आपला पी आता इथे आहे आणि क्यू इथे आहे. तर क्यू कुठे आहे पीच्या? तर क्यू हा पीच्या आता पूर्वेला चाळीस मीटर आहे. तर जेव्हा पण तुम्हाला डायरेक्शनचे म्हणजे दिशाज्ञानचे प्रश्न सोडवायचे असतात तेव्हा तुम्हाला फक्त फक्त तुमचा लेफ्ट हँड म्हणजेच डावा हात वापरायचा आहे. तुमच्या लेफ्ट हँडची वरची जी बाजू आहे ती तुमची डावी बाजू असणार आहे आणि ही जी आपली पांढरी बाजू आहे ती तुमची उजवी बाजू असणार आहे. डायरेक्शनसाठी जर तुम्ही लेफ्ट हँड वापरला तर तुमचे तुमचं डायरेक्शनचा प्रश्न एकदम अचूक येईल, चुका ह्या तुमच्या होणारच नाही जर तुम्ही लेफ्ट हँड वापरला तर. चला तर आता आपण पुढचा प्रश्न पाहूयात. क्वेश्चन दोन, खालील मालिकेत पुढील स्थानी येणारी व तिला पूर्ण करणारी संख्या निवडा. तर आपल्याला एक सिरीज दिलेली आहे तीन सोळा एकशे पंचवीस आणि त्याच्या पुढची पुढचा नंबर आपल्याला ओळखायचा आहे काय असणार आहे. तीनचा पहिला घात, त्यानंतर चारचा दुसरा घात, त्यानंतर पाचचा तिसरा घात. त्याची पुढची संख्या काय येईल आपली, सहाचा चौथा घात. तर सहाचा चौथा घात काय असणार आहे? बाराशे शहाण्णव, म्हणजेच ऑप्शन नंबर एक हा करेक्ट येणार आहे. तर जेव्हा पण तुम्ही सिरीजचे प्रश्न सॉल्व करता तेव्हा तुम्हाला पाढे पाठ असणे गरजेचं आहे. त्यानंतर तुमचे वर्गमूळ घनमूळ हे जर तुमचे पाठ असतील तर तुम्ही सिरीजचे प्रश्न एकदम करेक्ट सोडवू शकता. आणि असे प्रश्न सोडवताना तुम्हाला सिरीज ही जेव्हा एकदम जवळच्या नंबरची दिलेली असते तेव्हा शक्यता तुमची सिरीज ही ॲडिशन सबट्रॅक्शन किंवा होत असते, किंवा मग जेव्हा नंबर तुमचे मोठे मोठे होत जातात तेव्हा एकतर तुमचं मल्टिप्लिकेशन झालेलं असतं किंवा वर्ग आणि घनमूळ त्यात त्यामध्ये आलेले असतात. आणि जर नंबर हे मागे पुढे झालेले असतील त्यावेळेस तुमचा तुमच्या सिरीजमध्ये शक्यतो डिफरन्स दिसत असतो. कधी सिंगल डिफरन्स असतो किंवा मग कधी कधी डबल डिफरन्स पण दिसतो. तर अशा पद्धतीने तुम्ही सिरीज ओळखू शकता. तर बरेच जणांचे मला प्रश्न येतात की मॅथ्स हा सब्जेक्ट आहे का? तर मॅथ्स आहे, पण त्याच्यावर जास्त प्रश्न विचारलेले नाही आहेत आत्तापर्यंत. विचारलेले आहेत तरी पण असे ॲडिशन सबट्रॅक्शन मल्टिप्लिकेशन एकदम साधे प्रश्न बेसिक विचारलेले आहेत. तर तुम्ही मॅथ्स फक्त बेसिक करा, जास्त फोकस हा तुम्ही रिझनिंगवर द्या, कारण जास्त प्रश्न हे रिझनिंगवर विचारले जातात. एक दोन ते तीन प्रश्न हे फक्त मॅथ्सवर विचारलेले आहेत आत्ता मागच्या भरतीमध्ये तरी. चला तर आपण आता तिसरा प्रश्न पाहूयात. चार शब्दजोड्या दिलेल्या आहेत, ज्यांपैकी तिन्हींमध्ये एक विशिष्ट साधर्म्य आहे आणि एक वेगळी आहे, ती वेगळी शब्दजोडी ओळखा. तर आपल्याला इथे चार ऑप्शन दिलेले आहेत, त्यातला चौथा ऑप्शन हा आपला चुकीचा आहे, कारण पहिले तीन जे ऑप्शन आहेत त्यात देश आणि राजधानी दिलेली आहे आणि चौथ्या ऑप्शनमध्ये राज्य आणि राजधानी अशी जोडी दिलेली आहे, त्यामुळे चौथा ऑप्शन आपला चुकीचा येतो. चला तर मग आपण आता चौथा प्रश्न पाहूयात. ज्याप्रमाणे दुसरा अक्षर समूह पहिल्या अक्षर समूहाशी संबंधित आहे त्याचप्रमाणे तिसऱ्या अक्षराशी अक्षर समूहाशी संबंधित असलेला पर्याय निवडा. आपल्याला एक सिरीज दिलेली आहे, तर या सिरीजमध्ये पाहिलं तर आपल्याला प्रत्येक लेटर हे दोन स्थानांनी पुढे गेलेले आहे. तर यातला आपला दोन नंबरचा ऑप्शन हा करेक्ट आहे. तर अशा सिरीज जर तुम्हाला सॉल्व करायच्या असतील लेटरमध्ये आलेल्या सिरीज, तर यासाठी तुम्हाला ए टू झेड पर्यंत पूर्ण नंबर तुमचे पाठ असले पाहिजेत. मग ते तुम्ही वेगळ्या ट्रिकने ते लक्षात ठेवू शकता किंवा मग तुमच्या ट्रिकनुसार त्याला वेगवेगळी नावे पण देऊ शकता. जर हे तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवलं तर ह्या सिरीज तुम्ही सहजपणे सॉल्व करू शकता.
तर चला तर आपण आता पाचवा प्रश्न पाहूयात. खालील मालिकेत पुढील स्थानी येणारी व तिला पूर्ण करणारी संख्या निवडा. तर यात आपल्याला एक सिरीज दिली आहे आठ, सव्वीस, ऐंशी आणि दोनशे बेचाळीस आणि त्याच्या पुढची संख्या आपल्याला ओळखायची आहे. या सिरीजमध्ये आपण व्यवस्थित पाहिलं तर तर इथे काय केलेलं आहे, आठला तीनने मल्टिप्लाय केले प्लस त्याच्यात दोन ॲड केले तर त्याचा आन्सर किती येते सव्वीस. तर ह्या सव्वी म्हणजे त्याचं जे उत्तर आले सव्वीस, त्या सव्वीसला परत तीनने मल्टिप्लाय केले आणि परत दोनने परत दोन ॲड केले, त्यानंतर आपले उत्तर ऐंशी येते. तर अशीच सिरीज खाली कंटिन्यू केली आहे. त्यानंतर लास्टला आपल्याला दोनशे बेचाळीसला तीनने मल्टिप्लाय केले प्लस दोन ॲड केले तेव्हा आपलं उत्तर किती येते सातशे अठ्ठावीस, म्हणजे म्हणजेच ऑप्शन नंबर एक हा आपला बरोबर येतोय. तर आता चला तर आपण मग आता मराठी व्याकरणाचे पहिले पाच प्रश्न पाहूयात. तर आपण पहिला प्रश्न पाहणार आहोत, खालीलपैकी प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द कोणता आहे? तर इथे चार ऑप्शन दिलेले आहेत, त्यातला तिसरा ऑप्शन हा बरोबर आहे, प्रावीण्य. तर ह्या चार ऑप्शनमध्ये फक्त काना मात्रा आणि वेलांटीचा फरक आहे. तर असे प्र प्रमाण लेखनाचे प्रश्न जर तुम्हाला अचूक सोडवायचे असतील तर असे प्रश्न फक्त तुम्ही सरावा सरावानेच तुम्ही अचूक सोडवू शकता, त्यामुळे सराव महत्त्वाचा आहे. चला तर आपण आता सेकंड प्रश्न पाहूया. जोडीने येणारे शब्द ओळखा. पहिला गोल भूगोल, दुसरा तत्व महत्व, तिसरा सुख दुःख, चौथा हर्ष आर्ष. तर ह्यातला बरोबर बरोबर ऑप्शन हा तीन नंबरचा आहे. तर गोल भूगोल हा संधियुक्त शब्द आहे, त्यामुळे हा जोड शब्द नाही. त्यानंतर तत्व महत्व, तत्व महत्व हे दोन्ही वेगवेगळे शब्द आहेत, त्यामुळे तो योग्य नाही. त्यानंतर ना सुख दुःख हे भिन्न शब्द असल्यामुळे त्यांचा समावेश जोड शब्द म्हणून केला आहे. आणि हर्ष आर्ष हा शब्द यो शब्द योग्य नाही, कारण आर्ष हा वेगळा शब्द आहे. चला तर आपण आता तिसरा प्रश्न पाहूयात. रोहन मोजके बोलतो या वाक्यातील मोजके बोलणे या शब्दासाठी योग्य असा शब्द खालीलपैकी कोणता? तर यामध्ये चार ऑप्शन दिलेले आहेत, भांडखोर, शांत, ढीठ आणि मितभाषी. तर ह्यातला योग्य उत्तर हे मितभाषी आहे.
तर इथे भांडखोर म्हणजे सतत वाद घालणारा आणि शांत म्हणजे शांत स्वभाव असलेला, धीट म्हणजे निर्भीड आणि आत्मविश्वास असलेला आणि मितभाषी म्हणजे थोडक्यात बोलणे आणि गरजेपुरते बोलणे. चला तर आपण आता चौथा प्रश्न पाहूयात. रस्त्यातून जाताना सावकाश व जपून चालावे या वाक्यातील क्रियाविशेषण अव्यय कोणते? तर ह्यात पहिला ऑप्शन रस्त्यातून व जाताना, दुसरा रस्त्यातून व चालावे, तिसरा जाताना व चालावे, चौथा सावकाश व जपून. तर ह्यातलं योग्य उत्तर हे ऑप्शन नंबर चार आहे. तर क्रियाविशेषण अव्यय म्हणजे क्रियापदाची विशेषता सांगणारा शब्द. सावकाश व जपून कसे चालावे याचे वर्णन करत आहेत, म्हणून इथे याला क्रियाविशेषण अव्यय म्हटले आहे. चला तर आपण आता पाचवा प्रश्न पाहूयात. खालीलपैकी प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द कोणता आहे? तर यातला योग्य पर्याय हा एक आहे, आशीर्वाद. बाकीच्या शब्दांमध्ये वेलांटी आणि काना हे चुकीचे दिलेले असल्यामुळे हे अयोग्य आहेत. चला तर आता आपण इंग्लिश ग्रामरचे पुढचे पाच प्रश्न पाहणार आहोत. तर पहिला प्रश्न पाहूया. Select the most appropriate option to fill in the blank. The car crash the divider. येथे चार ऑप्शन दिलेले आहेत, ॲट, फ्रॉम, इनटू, अप. तर ह्यातला योग्य ऑप्शन हा तीन नंबरचा आहे, इनटू. तर इथे ॲट हा ठिकाण दाखवतो, तर फ्रॉम हा कुठून सुरुवात झाली हे दाखवतो, तर अप हे वरच्या दिशेने हालचाल असा अर्थ दाखवतो, तर इनटू हे काहीतरी आत जाणे किंवा धडकणे असा दाखवतो. चला तर आता आपण दुसरा प्रश्न पाहूया. तर इथे दोन नंबरचा प्रश्न आहे, Select the most appropriate option to fill in the blank. Where is the child dash dash was crying. तर इथे चार ऑप्शन्स दिलेले आहेत, she, who, it and which. तर यातला योग्य ऑप्शन हा दोन नंबरचा आहे, हू. तर इथे शी अँड it हे दोन शब्द ग्रॅमॅटिकली इनकरेक्ट आहेत, कारण हे इथे फिट होत नाही. त्यानंतर विच आपण थिंग्ससाठी यूज करतो, त्यामुळे तो पण इथे इनकरेक्ट होतो. तर हू हा पर्सनसाठी यूज केला जातो, तर इथे चाइल्ड हा पर्सन आहे, त्यामुळे हा ऑप्शन हू हा योग्य आहे. चला तर आपण आता थर्ड क्वेश्चन पाहूयात. Select the correctly spelled sentence. तर इथे आपल्याला रिसीट हा शब्द चार वेगवेगळ्या स्पेलिंगमध्ये दिलेला आहे. तर इथे दोन नंबरचा ऑप्शन हा योग्य आहे, कारण इथे रिसीटचे स्पेलिंग योग्य दिलेले आहे. जर तुम्हाला स्पेलिंग मिस्टेक योग्य ओळखायचे असतील तर तुम्हाला डेली स्टोरी बुक्स किंवा न्यूजपेपर वगैरे वाचणे गरजेचे आहे. त्यामुळे तुमच्याकडून अशा छोट्या छोट्या स्पेलिंग मिस्टेक होणार नाही. चला तर आपण चार नंबरचा क्वेश्चन पाहूया. Select the most appropriate appropriate antonym of the given word ajar. Antonym म्हणजे विरुद्धार्थी शब्द. तर आपल्याला इथे अजारचा विरुद्धार्थी शब्द सांगायचा आहे. तर इथे चार ऑप्शन्स दिलेले आहेत, smashed, closed, fixed and free. तर इथे अँटोनिम म्हणजे विरुद्धार्थी शब्द. तर आपल्याला अजारच्या म्हणजे ओपनच्या विरुद्धार्थी शब्द बघायचा आहे. तर ओपनच्या विरुद्धार्थी शब्द इथे ऑप्शनमध्ये आपल्याला क्लोज दिसत आहे. तर योग्य उत्तर हे दोन नंबरचं आहे. आणि असे प्रश्न जर तुम्हाला सॉल्व्ह करायचे असतील तर हे तुम्ही सततच्या सरावानेच तुम्ही हे प्रश्न सॉल्व्ह करू शकता. चला तर आपण आता पाचवा प्रश्न पाहूयात. Select the option that can be used as a one word substitute for the underlined group of words. Reena said she liked the repeated decorative design on the tablecloth. तर वन वर्ड सबस्टिट्यूट म्हणजे आपल्याला इथे रिपीटेड डेकोरेटिव्ह डिझाईन असे तीन शब्द दिलेले आहेत. तर या तीन शब्दासाठी आपल्याला एकच शब्द यूज करायचा आहे या चार ऑप्शनमधला. तर या चार ऑप्शनमध्ये योग्य उत्तर हे पॅटर्न हे आहे, एक नंबरचं ऑप्शन. तर फिगर म्हणजे शेप, शेप म्हणजे एखाद्या बॉडीचा शेप किंवा मग एखाद्या वस्तूचा शेप. त्यानंतर कॉ कॉपी म्हणजे डुप्लिकेट, not a design. तर शेप म्हणजे एखाद्या बॉडीचा आकार किंवा एखाद्या वस्तूचा आकार. चला तर आपण आता नेक्स्ट सामान्य ज्ञानचे पाच प्रश्न पाहूया. चला तर आपण आता पहिला प्रश्न पाहूया. महाराष्ट्राच्या शेजारील राज्यांच्या बाबतीत खालीलपैकी कोणते सत्य नाही? तर चार ऑप्शन्स दिलेले आहेत. पहिला ऑप्शन, त्याच्या आग्नेयेला तेलंगणा आहे, त्याच्या पूर्वेला दादर आणि नगर हवेली हा केंद्रशासित प्रदेश आहे, तिसरा त्याच्या वायव्येस गुजरात आहे आणि चौथा दक्षिणेस कर्नाटक राज्याने वेढलेले आहे. तर ह्यातलं योग्य नसलेला ऑप्शन हा दोन नंबरचा आहे. त्याच्या पूर्वेला दादरा आणि नगर हवेली हा केंद्रशासित प्रदेश आहे, हा ऑप्शन चुकीचा आहे. महाराष्ट्राच्या पूर्वेला छत्तीसगड आणि तेलंगणा ही राज्य आहेत. दादरा नगर हवेली हे चुकीचं आहे.
महाराष्ट्राच्या पश्चिमेला अरबी समुद्र आहे आणि त्याचबरोबर दादरा नगर हवेली आणि दीव दमण हे केंद्रशासित प्रदेश महाराष्ट्राच्या पश्चिमेला आहेत. त्यानंतर महाराष्ट्राच्या दक्षिणेस कर्नाटक हे राज्य आहे, त्यामुळे ऑप्शन दोन हा चुकीचा आहे. चला तर मग आता आपण दुसरा प्रश्न पाहूया. घटना आणि वर्ष यांची खालीलपैकी कोणती जोडी योग्यरित्या जुळवलेली नाही? तर ह्या चार ऑप्शन मधला दुसरा ऑप्शन हा चुकीचा आहे, कारण मुस्लिम लीगची स्थापना ही एकोणीसशे सहा मध्ये झालेली आहे, एकोणीसशे दहा मध्ये नाही. चला तर मग आता आपण तीन नंबरचा क्वेश्चन पाहूया. खालीलपैकी कोणती संस्था भारतात चलन जारी करू शकते? तर या चार ऑप्शन मध्ये तीन नंबरचा ऑप्शन हा योग्य आहे. तर भारतातील चलन हे फक्त भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजेच आर बी आय जारी करू शकते आणि एक रुपयाचे चलन हे भारत सरकार जारी करते आणि बाकी कुठल्याही बँकेला चलन छापण्याचा अधिकार नाही. त्यामुळे ऑप्शन तीन हा आपला योग्य आहे. चला तर आपण आता चार नंबरचा क्वेश्चन पाहूयात. भारतीय संविधानातील समानतेच्या हक्कात खालीलपैकी कशाचा समावेश नाही? तर या चार ऑप्शन मध्ये योग्य उत्तर हे एक नंबर आहे. चला तर आता आपण पाचवा क्वेश्चन पाहूया. खालीलपैकी कोणते विधान रौल रौलट कायद्याच्या संदर्भात योग्य नाही? तर यातला पहिला ऑप्शन हा योग्य आहे. तर रौलेट कायदा हा एकोणीसशे एकोणीस मध्ये ब्रिटिश सरकारने मंजूर केला होता. तर यामुळे भारतातील कोणत्याही व्यक्तीला न्यायालयीन खटला न चालवता अटक करता येत होते आणि महात्मा गांधींनी देखील त्याला तीव्र विरोध केला होता आणि आंदोलन सुरू केले होते आणि मोहम्मद अली जिना यांनी देखील या कायद्याला विरोध केला होता. त्यामुळे ऑप्शन एक हा चुकीचा आहे. पण जेवढे पण प्रश्न पाहिले त्या प्रश्नांमध्ये आपल्याला असं असं दिसून आलं की प्रश्न हे खूप सोपे आहेत, पण अशाच प्रश्नांमुळे आपले परीक्षांमध्ये जास्त चुका होतात आणि ह्या चुका जर तुम्हाला कमी करायच्या असतील तर तुम्हाला मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिका सोडवणे आणि त्यांचा सराव करणे खूप गरजेचे आहे, जेणेकरून तुम्ही एक्झाममध्ये चांगले मार्क्स घेसाल आणि कट ऑफमध्ये येसाल. जर तुम्हाला काही डाऊट असतील तर कमेंटमध्ये मला नक्की विचारा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.